ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत लुम्बिनी बौद्ध विहारमध्ये धम्मदीक्षा सोहळा उत्साहात. भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्ह्याच्या वतीनं मिरज शहरातील लुम्बिनी बौद्ध विहार येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून धम्मदीक्षा सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमात चार जणांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली.
सोहळ्याचे उद्घाटन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या उपस्थितीत पार पडले. समतानगर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका उल्का तामगावकर यांनी उपस्थित उपासक व उपासिकांना बौद्ध धर्म महासभेचे कार्य आणि भगवान गौतम बुद्ध यांचा जीवनातील संघर्ष तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्ध धर्मासाठीचा संघर्ष याबाबत मार्गदर्शन केलं. धम्मदीक्षा घेतलेल्या चार उपासकांमध्ये करुणा कांबळे, शिल्पा कांबळे, सनी कांबळे आणि भारती कांबळे यांचा समावेश होता. सर्व उपासकांना त्यांच्या धम्मदीक्षेचे प्रमाणपत्र दिलं गेलं. सोहळा धार्मिक समरसतेचा आणि बौद्ध धर्मातील मूल्यांचा प्रसार करण्याचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला. उपस्थितांनी या सोहळ्याचे कौतुक केलं आणि भविष्यातील धार्मिक आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभागाची अपेक्षा व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
तर आपण शांततेच्या मार्गानं, गौतम बुद्धांनी आपल्याला शांततेचा मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गानं आपण या गोष्टीचा निषेध करतोय.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर.
दोन मिनिटं आपण सगळेजण शांत राहू, त्या गोष्टीचा निषेध करू असं मला वाटतं.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर.
सर्वांना सविनय जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर आणि आज वर्षावासाचा शेवटचा पौर्णिमा, त्यानिमित्त लुंबिनी बुद्ध विहार योगीनगर मिरज येथे ह्या विहारामध्ये बौद्ध पौर्णिमानिमित्त धम्मदीक्षा काही लोकांना आम्ही दिलेल्या आहेत आणि त्या सा इथं आजपासून त्यांना धम्मदीक्षा देऊन त्यांना बौद्ध पद्धतीनं सर्व का कार्यक्रम वगैरे करण्याबाबतची सूचना दिलेल्या आहेत. बौद्ध धर्म हा सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ धर्म म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला बावीस प्रतिज्ञा दिली आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्यांनी धम्मदीक्षा घेतलेली होती त्यावेळेला पाच लाखापेक्षा जास्त तरुण आणि स सर्व लोक ते उपस्थित होते आणि तथागत गौतम बुद्ध यांनी देखील ह्या समतेचा मार्ग दाखवलेला आहे. धम्मदीक्षा मंडळ आला ह्या सगळ्या सगळ्यांनी आपण ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोला की हां सांगा.
स्टार्टपासून चालू.
त्याचप्रमाणे ह्या वार्ड क्रमांक वीसचे नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी लुंबिनी बुद्ध विहारची इथं स्थापना करून ह्या विहारामध्ये बौद्ध धर्मच्याबद्दल सर्वसाधारण माहिती दिलेली आहे, देत आहेत. आणि प्रत्येक बुधवारी प्रत्येक म पौर्णिमेला ह्या इथे बौद्धवंदना वगैरे घेतलेले जातात.
रोज
आज याच कार्यक्रमानिमित्त तांबगावर मॅडम देखील ह्या बाजूला आज आपल्याकडे येऊन त्यांनी धम्मदीक्षा दिलेली आहे.
रोज नव्हते वंदन.
त्याचप्रमाणे हे विहार डॉ थोरात यांनी इथे चांगल्या उत्कृष्ट प्रकारे कोल्हापूर मिरज रोडला बांधलेलं आहेत आणि इथं चांगल्या पद्धतीनं धम्मदीक्षा दिली जाते आणि आज चार लोकांना धम्मदीक्षा ह्या विहारामध्ये दिलेली आहेत. ह्याच्यापूर्वी देखील आम्ही एकवीस लोकांना ह्या धम्मदीक्षा दिलेली आहे आणि तसाच कार्यक्रम पुढे आम्ही चालू करत आहोत, ठेवत आहोत.